नमस्कार मंडळी, तर ब्रिगेड हॉटेल व्हेंचरचा एक fresh issue I P O जो आहे तो चोवीस जुलै ते अठ्ठावीस जुलैच्या दरम्यान आलेला आहे. तर ह्या I P ओची काय खासियत आहे, इश्यूचा प्रकार काय आहे, टोटल इश्यू साईज किती शेअर्स ते ऑफर करतायत आणि ह्यामध्ये प्री I P O मार्केटमध्ये कुणी इन्व्हेस्ट केलेलं आहे, त्याचा किंमत पट्टा काय आहे, हॉटेल इंडस्ट्रीची विशेषता काय आहे, ह्या सर्व प्रश्नांचं उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि हॉटेल इंडस्ट्री दोन हजार तीसपर्यंत कुठल्या स्पीडने वाढू शकते सी ए जी आरच्या हिशोबाने आपण ते बघूयात. तर ब्रिगेड एंटरप्राइजेस जे आहे ते रियालिटी सेक्टरमध्ये लिस्ट झालेली, एन एस सी बी एस सीवरती लिस्ट झालेली एक कंपनी असून त्यांचीच ही सबसिडरी असून जी की Brigade hotel I ventures I P ओच्या माध्यमातून I P ओच्या माध्यमातून लिस्ट होण्यासाठी सज्ज झालेली आहे. कंपनीचा जो इश्यूचा आकार जो आहे तो सातशे एकोणसाठ पॉईंट सहा कोटी रुपयांच्या आसपास असून त्यामध्ये किंमत पट्टा पंच्याऐंशी ते नव्वद रुपये प्रति शेअर सा च्या दरात सबस्क्रिप्शनसाठी चोवीस जुलैपासनं अठ्ठावीस जुलैपर्यंत चालणार आहे. I P O पूर्वसंकल्पनेतील प्लेसमेंट व अँकर बीड्स नंतर I P ओच्या आकारामध्ये बदल करण्यात आला असून ही कंपनी ब्रिगेड एंटरप्राइजेसची पूर्ण मालकीची असून दक्षिण भारतात जागतिक हॉस्पिटॅलिटी ब्रँडसोबत ह्यांचं सहकार्य असून त्यांच्याबरोबर नऊ हॉटेल्स हे चालवत आहे. ह्या I P ओच्या माध्यमातून उपलब्ध होणाराचा निधीचा वापर कर्जफेड, जमीन खरेदी व विस्ताराच्या इतर उद्देशांसाठी वापरला जाणार आहे. जर ब्रिगेड हॉटेल व्हेंचरचा I P Ocha तपशील बघितला तर किंमत पट्टा पंच्याऐंशी ते नव्वद रुपये प्रति शेअर असून लॉट साईज जी आहे ती एकशे सहासष्ट शेअरच्या पटीमध्ये तुम्ही अप्लाय करू शकता. यांचे काही हॉटेल्स आहेत जे की चेन्नई ओ एम आरमध्ये I T expressway तथा बेंगलुरूमध्ये एक्सप्रेस सूट्स या नावाने आहे. त्याबरोबरच मैसुरूसारख्या तसेच कोचीसारख्या लोकेशनला आपल्याला होताना दिसत आहे. जसं मी सांगितलं की प्री I P O प्लेसमेंटमध्ये चार पॉईंट चौऱ्याहत्तर इक्विटी शेअर जे आहेत वन अल्टरनेट असेट मॅनेजमेंट कंपनीकडे नव्वद रुपये प्रति शेअर दराने त्यातून एकशे सव्वीस कोटी रुपये जे आहे ते प्राप्त झालेले आहे. हा I P O नऊशे कोटीपेक्षा जास्त रुपयांचा होता, परंतु तो कमी कमी करून सातशे चौऱ्याहत्तर कोटीवरती नेला गेला आहे. हा इश्यू पूर्णपणे फ्रेश शेअरचा आहे. याच्यामध्ये ऑफर फॉर सेल म्हणजे प्री I P ओमध्ये ज्यांनी कोणी शेअर्स घेतलेले आहेत ते त्यांचे शेअर्स विकत असतात, म्हणजे ऑफलोड करत असतात, ज्याला ऑफर फॉर सेल म्हटलं जातं. आणि जनरली ज्यावेळेस ऑफर फॉर सेल होतं त्यावेळेस थोडासा सबड्यूड रिस्पॉन्स जो आहे तो आपल्याला बनताना दिसतो. आणि जनरली हॉटेल व्हेंचर्सचा ह्या I P Ocha जो आहे त्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ओ एफ एस असल्यामुळे इथे अल्टरनेट असेट मॅनेजमेंट कंपनी त्यामध्ये स्वारस्य दाखवलेलं आहे. I P ओला जी सेबीकडनं मंजुरी मिळाली होती ती चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मिळाली होती आणि प्री I P O चार जुलै रोजी तो संपन्न झाला असून I P O जो लिस्ट जिथं होणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की एक दिवस कंप्लीट झाल्यावरती जवळजवळ शून्य पॉईंट त्रेसष्ट एक सबस्क्रिप्शन जे आहेत या I P ओला आपल्याला होताना दिसत आहे.
तर ब्रिगेड ब्रिगेड हॉटेल व्हेंचर्सच्या I P ओचं काय वैशिष्ट्य आहे आणि काय स्पेशलायझेशन ते बघूयात. तर ब्रिगेड हॉटेल व्हेंचर जे आहे त्यांचं जागतिक ब्रँड जसे की मॅरियॉट, मॅरियॉटमध्ये Sheraton, Four Points, Holiday Inn सारख्या, तसेच Accor, Grand Mercure, I B Styles अशा प्रकारच्या जागतिक ब्रँड्सबरोबर कोलॅबरेशन सहकार्य असून त्यांच्या साहाय्याने बेंगलुरू, चेन्नई, कोची, गिफ्ट सिटी, म्हैसूरू अशा दक्षिण व पश्चिम भारतातील अतिशय महत्त्वाच्या ठिकाणी एक टियर टू आणि टियर वन कॅटेगरीमधले हॉटेल जे आहेत ते चालवले जात आहेत. तसेच हे जे हॉटेल जे उभारले गेलेले आहेत हे अनेक आर्थिक तथा बिझनेस हबमध्ये महत्त्वाच्या ठिकाणी उभारले गेलेले हॉटेल्स आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ब्रिगेड हॉटेल व्हेंचरच्या सर्व हॉटेलची हक्क किंवा मालकी तत्व जे आहे ते त्यांच्याकडे आहे. त्याच्यामुळं त्यांना कोणाकडनंही रेंट वगैरे काही घेण्याची गरज नाही आहे. त्याच्यामध्ये ते फक्त जागतिक ब्रँड्सबरोबर कोलॅबरेशनमध्ये, सहकार्यामध्ये ही गोष्ट करताना आपल्याला दिसतंय. तर पी गुणोत्तरचा अंदाज जर आपण बघितला तर प्रॉफिट टू इक्विटी रेशो आपल्याला सांगतो की एका रुपयाच्या कमाईसाठी गुंतवणूकदार किती रुपये देण्यासाठी तयार आहे. ब्रिगेड हॉटेल व्हेंचरचा पी हा समर्पक व तुलनात्मक दृष्ट्या प्रतिस्पर्धी म्हणजे जे ऑलरेडी एन एस सी व बी एस सी वरती लिस्टेड प्लेयर्स आहेत त्यांच्यापेक्षा तो वाजवी दरात उपलब्ध दिसतो. जसं की ब्रिगेड एंटरप्राइजेसचा I P ओमध्ये आपल्याला दिसतंय की जो पी एकावन्न पॉईंट एक्स आपल्याला ह्या पद्धतीनं दिसतोय. म्हणजेच हॉटेल इंडस्ट्रीमध्ये पीईचा काय परिणाम होतो, तर हॉटेल इंडस्ट्रीमध्ये पीईमध्ये इबिटा जो आहे ते मार्जिन आता कोविड नंतर सुधारताना आपल्याला दिसत आहे. कोविड नंतर मागणी जी आहे luxurious, ultra luxurious, mid luxurious हॉटेल्सला ती आपल्याला वाढताना दिसत आहेत. याबरोबरच टुरिझम म्हणजे पर्यटन, बिझनेस, वेडिंग्स यामुळे हाय ऑक्युपन्सी जी आहे ती होत आहे आणि त्यामुळं इबिटा जो ऑलरेडी मी जे सांगितलंय तो वाढताना आपल्याला तिथं दिसत आहे. जो पी आता एकावन्न पॉईंट एक एक्सच्या पटीमध्ये आपल्याला तो दिसतोय, याचा अर्थ असा आहे की तो एक स्टेबल ग्रोथ एक्सपेक्टेशनच्या दृष्टीने तो मार्केटमध्ये आपल्याला येताना तिथं दिसत आहे आणि त्या माध्यमातून आपल्याला ही गोष्ट बनताना दिसत आहे. तर ब्रिगेड हॉटेल व्हेंचरच्या आणखीन काय खासियत आहे, तर ब्रिगेड हॉटेल व्हेंचर ही अशी एक कंपनी की जी स्वतःच्या मालकीचे जागतिक ब्रँड्सला देते व तिथून ते ऑपरेट करते. त्यामुळे कंपनीला तर भाडं तर मिळतंच, खर्चही कमी होतो आणि हॉटेल्स नेहमी टॉप क्वालिटी असतात. शिवाय कंपनी खूप चांगल्या शहरामध्ये जसं की बेंगलुरू, कोची, गिफ्ट सिटी, चेन्नई सारख्या दाक्षिणात्य तथा पश्चिम भारतामध्ये उपलब्ध असल्यामुळे त्यांच्या ऑक्युपन्सीला जी आहे ती मागणी असते आणि त्यामुळं भविष्यात त्यांची कमाई जी आहे ती वाढण्याची शक्यता असते. ही कंपनी आपल्या स्वतःची मालकी ठेवते, म्हणजे ते स्वतःची जमीन व इमारत वापरतात. इतर लिस्टेड प्लेयरसारखं इतरांकडनं ते भाड्याने बिल्डिंग जे आहे ते घेत नाही. यांच्याकडे जागतिक ब्रँड्स मॅरियॉट, हॉलिडे इन, ॲकॉर सारख्या जागतिक ब्रँड्स बरोबर पार्टनरशिप आहे. त्यामुळे हॉटेलची क्वालिटी व अनुभव जो आहे तो खूप चांगला आपल्याला बनताना दिसतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, यांचे जे हॉटेल जे आहेत ना, बंगळुरू, चेन्नई, कोची, गिफ्ट सिटी सारख्या बिझनेस शहरामध्ये आणि त्यामुळे हिवाळ्यात कॉन्फरन्ससाठी, बिझनेस ट्रिपसाठी खूप यांना डिमांड असते. आणि हा ही जी कंपनी आहे ब्रिगेड ग्रुपचा एक भाग आहे, जे की एक रिअल इस्टेटमध्ये सगळ्यात महत्त्वाचं नाव आहे आणि त्यांच्याकडे एक मजबूत व्यवस्थापन आपल्याला बनताना दिसतं. जर भारतातील प्रमुख सूचीबद्ध कंपन्या व त्यांचे पीई गुणोत्तर जर आपण बघितलं तर इंडियन हॉटेल जे की ताज, विवांता, गिंगर चालवतात त्यांचा पीई जो आहे तो अठ्ठावन्न पॉईंट एकच्या आसपास आहे. लेमन ट्री हॉटेल जर बघितलं तर छप्पन पॉईंट सहा जो की टाटा ग्रुपच्या अंडर आहे. चॅलेट हॉटेल जर बघितलं तर चौसष्ट पॉईंट तीनच्या आसपास आहे. सामी हॉटेल जो आहे तो एकावन्न पॉईंट सातच्या आसपास आहे. आणि ब्रिगेड हॉटेल व्हेंचर जे की आता लिस्ट होण्यासाठी जाऊ राहिलंय त्याचं एकावन्न पॉईंट एकच्या आसपास आपल्याला बनताना दिसतोय. तर भारतीय हॉटेल उद्योगासमोर काय महत्त्वाचे आहे, तर भारतामध्ये सर्वात मोठा वाटा हा एकोणचाळीस टक्क्याच्या दरम्यान मध्यम हॉटेल दर्जांचा आहे की जे बिझनेस ट्रॅव्हल व मिडल क्लाससाठी योग्य आहे. एकूण चेन रूम जर बघितल्या तर दोन हजार चोवीसमध्ये एक लाख ब्याण्णव हजार आपल्याला चेन रूम्स आपल्याला उपलब्ध होत्या. त्यामध्ये लक्झरी, अपस्केल व मिडल स्केल त्यांचं जर आपण बायफर्गेशन वाटा जर बघितला तो अनुक्रमे चौतीस टक्के, एकोणचाळीस टक्के व सत्तावीस टक्केच्या आसपास आपल्याला बनताना दिसला. आता आपण बघूयात की लक्झरी व अप्पर स्केल जे चौतीस टक्क्यामध्ये आहेत हे काय आहेत. ही मोठ्या शहरातली महागडी हॉटेल्स आहेत, जसं की बिझनेस क्लास, विदेशी पर्यटक पर्यटक उच्च वर्गासाठी आहेत. उदाहरणार्थ जर घेतलं तर ताज, जे डब्ल्यू मॅरियॉट, ओबेरॉय सारखं आहे. अपस्केल आणि अप्पर मिडल स्केल जे एकोणचाळीस टक्क्याच्या मध्ये जे की मध्यम किमतीत पण दर्जेदार सुविधा आपल्याला देतात, कॉर्पोरेट ट्रॅव्हल, बिझनेस मिटिंगसाठी, जसं की Holiday Inn, no Novotel, Radisson Blu सारखा. आणि मिड स्केल अँड इकॉनॉमी ज्यांचा वाटा सत्तावीस टक्के, जे की बजेट प्रवासासाठी, टुरिस्ट, लो कॉस्ट प्रवास, साधी सुविधा, कमी खर्च, जसं की गिंगर, आयबीस, फॅब हॉटेलच्या माध्यमातून आपल्याला बनताना दिसतं. तर ह्या हॉटेल इंडस्ट्रीचा मागणीचा ट्रेंड काय होता, तो रोजची जी मागणी होती ती एक पॉईंट सोळा लाख रूम्स पर दिवसाच्या हिशोबाने होती आणि दोन हजार एकोणावीस पर्यंत एकोणावीसमध्ये ती दोन पॉईंट तीन अब्जच्या देशांतर्गत प्रवासाच्या अंतर्गत होती आणि ती दोन हजार तीस पर्यंत पाच अब्जच्या आसपास जाण्याची शक्यता आहे. ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं परदे पर्यटी परदेशी पर्यटक जे की दोन हजार एकोणावीसमध्ये दहा पॉईंट नऊ मिलियनच्या आसपास होता आणि दोन हजार सदोतीसमध्ये ते जवळजवळ शंभर मिलियनच्या आसपास जाण्याची शक्यता आहे. तर मागणी कशामुळे वाढते? ती मागणी वाढते बिझनेस ट्रॅव्हल्समुळे, जे की I T, B F S I, स्टार्टअप्समुळं, त्याबरोबर कॉन्फरन्सेस, सरकार, संस्थात्मक कार्यक्रम, वीकेंड्स, स्टेकेशन्स, डेस्टिनेशन वेडिंग्स, क्रीडा, धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक यात्रा. इन्फ्रास्ट्रक्चरची पण चालना यामध्ये महत्त्वाचं आहे, कारण भारतात आज मितीला एकशे त्रेपन्न विमानतळ, त्यापैकी एकशे पंचवीस ऑपरेशनल झालेले आहेत. उडान योजनेअंतर्गत नवीन नवीन विमानतळ दुसऱ्या व तिसऱ्या टियर टू व टियर थ्री शहरामध्ये होत आहे, त्यामुळे पर्यटनासाठी सुद्धा आपल्याला लाभ होताना दिसत आहे. आणि त्यातली त्यात दक्षिण भारतातील स्ट्रॅटेजिकली महत्त्वाच्या शहरामध्ये जसं की बँगलोर, हैदराबाद, चेन्नई आणि कोची, तिरुवनंतपुरम ह्या शहरामध्ये ह्या कंपनीचा किंवा ब्रिगेड एंटरप्राइजेसचा जो आहे तो आपल्याला कल होताना दिसत आहे. तर हॉटेल इंडस्ट्रीमध्ये गुंतवणुकीचे कारण काय? तर कारण भारतामध्ये शहरीकरण हे झपाट्याने वाढत आहे आणि ज्या दोन हजार पन्नासपर्यंत सदुसष्ट पॉईंट पाच कोटीपर्यंत मध्यमवर्गीय लोकांची संख्या जी आहे ती वाढताना आपल्याला दिसते. मध्यमवर्गीय जे आहे ते एकशे एक कोटीपर्यंत जाण्याची चान्सेस तिथं आहे. आणि ह्याबरोबरच मित्रांनो, जर तुम्हाला ट्रेडिंग व डीमॅट खातं जर नक्की खोलवायचं जर असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जावा, तिथं तुम्हाला जी लिंक जी आहे व्हिडिओ अकाउंट ओपनिंगची ती लिंक जी आहे ती दिली गेलेली आहे. जसं की हा पर्टिक्युलर व्हिडिओ मी अपलोड दोन दिवसापूर्वी केला होता, त्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जर गेलात तर तुम्हाला त्याची अकाउंट ओपनिंगची जी लिंक जी आहे ती भेटून जाईल. तर कसा वाटला हा हॉटेल I P Ocha video? नक्कीच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि ह्याबरोबरच तुम्हाला ट्रेडिंग आणि डीमॅट खातं खुलवायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली गेली आहे, त्याद्वारे ट्रेडिंग आणि डीमॅट खातं तुम्ही खोलू शकता. धन्यवाद.